तर मित्रांनो, आपण पाहत आहोत एकसष्ट किलोमधले माती विभागातली फायनल फायनल लढत. पैलवान सौरभ कस्तुरे आणि सूरज दोन्हीही पैलवान कोल्हापूर विभागातून आहेत.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी आकडे स्टेजवरती जायचे. एक उत्कृष्ट पैलवान प्रल्हाद गीते साहेब
कोण होणार बुलेट गाडीचा मानकरी आता थोड्या वेळातच आपल्याला कळणार आहे.
सध्या पोलीस सेवेमध्ये आहेत. हलगे होले हलगे होले शिवभाऊ शिवभाऊ वर घेऊन जा आणि मग नंतर कुस्ती लावायला नंतर बोलवतो मी कुस्ती लावायला.
आपण पाहत आहोत माती विभागातील एकसष्ट किलोची फायनल लढत. कोण होणार बुलेट गाडीचा मानकरी? तुफानी अशा कुस्त्या चालू आहेत.
चालू कुस्तीनंतर एकोणऐंशी किलो वजन गट माती विभाग
पोलीस उपनिरीक्षक श्री सुभाष बापूराव आव्हाड साहेब व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने कुस्ती स्पर्धेस
ऋषिकेश शेळके अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. विरुद्ध प्रमोद काले जालना निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
पोलीस उपनिरीक्षक श्री सुभाष आव्हाड साहेब व त्यांच्या पोलीस सहकाऱ्यांसमवेत कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होईल. तसेच पैलवान विठ्ठलजी धांडे या मान्यवरांच्या हस्ते कुस्ती पुढची कुस्ती लागेल.
दोन्हीही पैलवान एकदम ताकदी ताकदीने लढत आहेत. आपण पाहत आहोत अतिशय चुरशीची लढत आहे.
आखाडा क्रमांक एक वरती असलेला पैलवान संदीप लंके नाशिक जिल्ह्यातील पैलवान आहे.
लाल कास्टूमचा संदीप तर शुभम निळ्या कास्टूममध्ये सोलापूर जिल्ह्याकडून प्रतिनिधित्व करतोय. अहिल्यानगरचा संदीप लंके अशी सेमीफायनल चालू आहे.
ही माती विभागातील लढत आपण पाहत आहोत. डोळ्याचे पारणं फेडणारे असे फायनल लढत एकसष्ट किलो वजन गटातील आहे.
सूरजच्या खात्यामध्ये गुणाची कमाई.
गुणफलक एक झिरो असा आहे.
मी पुढची कुस्ती लावण्यासाठी आमचे मित्र अंकुशजी शिंदे व गणेश फुलबारे यांना विनंती करतो की त्यांनी पुढची कुस्ती लावण्यासाठी मॅट आखाड्यामध्ये यायचे.
पैलवान सौरभ कस्तुरे विरुद्ध पैलवान सूरज अशी ही तुफानी लढत आपण पाहत आहोत.
तसेच कैगाव विश्वनाथ यांचे मित्र पोपटजी कराळे पाटील, पोपटजी कराळे पाटील आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी यायचे, पुढची कुस्ती लावण्यासाठी तयार राहायचे.
पैलवान सूरज यांना द- परत दोन गुण भेटलेला आहे.
कुस्तीचा मध्यांतर गुणफलक
तर मित्रांनो, क एकसष्ट किलो माती विभागातील कुस्तीचा म हाफ राऊंड झालेला आहे.
एकसष्ट किलो माती विभाग फायनल लढत चालू आहे.
तर थोड्याच वेळात कळणार आहे आपल्याला एकसष्ट किलो माती विभागातील कोण होणार
माती आखाडा क्रमांक दोन वर
फायनल आणि कोण होणार बुलेट गाडीचा मानकरी आपल्याला थोड्याच वेळात कळणार आहे.
एकोणऐंशी किलो वजन काले जालना निळ्या पट्टीमध्ये तयार आहे.
तर परत एकदा सुरुवात झालेली आहे दुसऱ्या राऊंडला.
माती आखाडा क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती लगेच लागणार आहे.
तीनच मिनिटात आपल्या हातात रिझल्ट येणार आहे. पैलवान स्वरूप कस्तुरे झिरो, पैलवान सूरज तीन असा गुणफलक आहे. अतिशय अटाटटी अशा आपण लढत पाहत आहोत.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजक आमदार संग्रामभाऊ जगताप यांच्या वतीने तसेच त्यांचे पिताश्री मान्य आमदार अरुण काका जगताप यांच्या वतीने आलेल्या सर्व कुस्तीगीरांचे वस्ताद, पालक, मार्गदर्शक व कुस्तीप्रेमींचे हार्दिक स्वागत.
अतिशय तुफानी अशी कुस्ती चालू आहे. माती विभागातील एकसष्ट किलो ही फायनल लढत आपण बघ पाहत आहोत. तर टाइम राहिलेला आहे फक्त एक मिनिट पंचावन्न सेकंद.
जी माती उपलब्ध आहे त्याबद्दल
गुणफलक आहे झिरो तीन.
उद्योजक आपल्याला मातीची उपलब्धता करून दिली ते असे उद्योजक नरेंद्रजी बापना साहेब तसेच त्यांचे चिरंजीव अक्षयजी बापना यांनी आपल्याला उत्कृष्ट दर्जाची माती उपलब्ध करून दिली आणि ती माती तयार करण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेणारे उत्कृष्ट महाराष्ट्र केसरी पैलवान युवराजजी करंजुले, पैलवान कोमल
गुणफलकमध्ये जास्त फरक नसल्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत काहीही होऊ शकतं. दोन्ही पैलवान एकदम ताकदीने खेळत आहेत, आपण पाहत आहोत.
अतिशय अटीतटीची लढत.
पैलवान दिलीपजी पवार,
अतिशय ही अटीतटीची लढत आपण पाहत आहोत.
टाळ्या करा, दोघांचं कौतुक करा, दोघांचं अभिनंदन.
दादा
खूप छान असे कुस्ती आहे.
संदीप हो.
खंडागळे,
तर रेड एक, ब्ल्यू तीन असे गुणफलक आहे.
राहुलजी गाडगे, अनुप शेठ काळे, संजयजी कर्डिले आणि
एक तीन, फक्त दोन गुणफलकचा फरक, फक्त दोन गुणांचा फरक आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केलेले शुभम मगर सोलापूर हे पैलवानीजी.
यश मदने,
टाइम राहिला एक मिनिट दोन सेकंद. तर फक्त काही सेकंदातच आपल्याला कळणार कोण होणार एक किलो माती विभागातून फायनल.
तसेच काका शेळके, राकेशजी मिसाळ ही माती तयार करण्यासाठी पन्नास जणांची टीम इथे उपलब्ध होती.
गुणफलक आहे तीन एक.
अतुलजी कावळे पैलवान
सुजित यादव मुंबई उपनगर लाल कास्टूममध्ये
टाइम राहिला एक्केचाळीस सेकंद.
आणि केतन धारे पुणे जिल्हा निळ्या कास्टूममध्ये.
ब्ल्यू तीन, रेड एक असा गुणफलक आहे. आपण पाहत आहोत एकसष्ट किलो माती विभागातील फायनल लढत.
आपल्याला या परिसराची स्वच्छता ठेवण्यासाठी सहकार्य करणारे महानगरपालिकेचे अधिकारी श्री भालेराव साहेब, अहिल्यानगर जिल्हा क्रीडा श्री अनुसुक्त सोळंके साहेब व त्यांचे सर्व अधिकारी यांचे देखील अतिशय मोलाचे योगदान लाभलेले आहे.
फक्त तीस सेकंदात कळणार आहे आपल्याला कोण होणार बुलेटचा मानकरी.
कुणाल देवकर
अतिशय चुरशीची ही कुस्ती झालेली आहे, आपण पाहत आहोत.
एक वरती कुस्तीचा प्रारंभ होत आहे.
अशाच सर्व कुस्त्या आपल्याला पाहायला भेटणार आहे. गुणफलक आहे दोन तीन आणि टाइम आत्ताच संपत आहे आणि टाइम संपलेला आहे.
कुणाल देवकर
ब्ल्यू तीन, रेड दोन.
अत्यंत प्रेक्षणीय अशी लढत
धाराशिव लाल कास्टूममध्ये
तर पैलवान सूरज
झाली.
वेगळ्या कास्टूम कोल्हापूर निळ्या कास्टूममध्ये
सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला सूरज अस्वले, कोल्हापूर शहर. जोरदार टाळ्या करा त्याच्यासाठी.
तर एकसष्ट किलो माती विभागातून.
निट्टू आबा उपस्थित झालेले त्यांचं स्वागत आहे.
एकसष्ट किलो सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला पदकाचा मानकरी ठरला सूरज यादव, कोल्हापूर जिल्ह्याचा.
तर मित्रांनो, एकसष्ट किलो माती विभागातून फायनल ठरलेला आहे सूरज अस्वले.
आभार
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
समेत निट्टू आबा
सर्व महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या आपणास पाहायला भेटतील.
एकसष्ट किलो सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला सूरज.